सर, आपला संवाद सुरू आहे, खूप छान वाटतंय. <clears throat> तुम्ही आता इस्रोला जी वीस जणांची टीम घेऊन गेलात की ज्याच्यामध्ये अधिकारी होते, शिक्षक मित्र आहेत तुमचे, तिथला अनुभव कसा होता आणि तिथे आपल्याला काय मिळालं?
केंद्रप्रमुख. खूप छान, खूप छान दौरा झाला आणि वीसच्या वीस जण खूप खुश आहेत आणि स्वतःला भाग्यवान समजायचं की आपल्या सर्व्हिसच्या लाईफमध्ये असा एक अभ्यास दौरा आपल्याला करायला मिळाला. वेळेचं नियोजन करताना एक आम्ही नक्की असं केलं होतं की प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या बुधवारी प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या बुधवारी केरळला थुंबा इथे जे विक्रम साराभाई स्पेस सेंटर आहे तिथे Rohini two zero zero sound rocket launching होतं.
हं. बर. बर.
प्रत्यक्षात ते रॉकेट उडवलं जातं आणि प्रत्यक्ष रॉकेट उडवायला बघणं ही नक्की सुवर्णसंधी आहे.
नक्कीच.
त्याला साऊंड रॉकेट एवढ्यासाठीच म्हणतात की दर महिन्याला ते काही अभ्यासासाठी अवकाशात उडवलं जातं आणि त्यानुसार अभ्यास करून हवामान, वारे, इतर गोष्टींचा अभ्यास केला जातो. तर आता आपण जर जातोच आहोत तिथे तर ते साऊंड रॉकेट ब बघायला मिळायला पाहिजे. तर तो बुधवारमध्ये ठेवून आम्ही फेब्रुवारीमधलं शेड्यूल आयोजित केलं होतं.
हं. वा.
तर त्याच्यामुळे पहिल्या दिवशी आम्ही मंडणगड चिपळूण, चिपळूण टू त्रिवेंद्रम असा ट्रेनचा प्रवास केला.
हं.
पहिल्या दिवशी आम्ही त्रिवेंद्रमचे काही भाग बघितले आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पूर्ण वेळ इस्रोचं ते विक्रम साराभाई स्पेस सेंटर बघितलं. भारतामध्ये खूप ठिकाणी स्पेस सेंटर्स आहेत, त्याला वेगवेगळी नावं आहेत, त्यांच्याकडे जबाबदाऱ्या वेगवेगळ्या आहेत.
हं.
पण भारतीय अवकाश संस्थेचा पाया जिथे रोवला गेला ते डॉक्टर विक्रम साराभाई आणि तत्कालीन भारत सरकार सगळं त्यांनी जिथे बीज रोवलं ते ठिकाण म्हणजे केरळ थुंबा, विक्रम साराभाई स्पेस सेंटर.
हं. हं. बरोबर.
तर तिथे आम्हाला जायला संधी मिळाली. ते रोहिणी रॉकेट लॉन्चिंग प्रत्यक्ष बघायला मिळालं आणि तिथे विक्रम साराभाई स्पेस म्युझियम आहे. ते म्युझियम जवळजवळ अडीच तीन तास आपल्याला दाखवता आलं सगळ्यांना की जिथे इस्रोने ज्या ज्या मोहिमा केल्यात त्या सगळ्या मोहिमांची डिटेल माहिती आहे.
अच्छा. हं. हं.
इस्रोचा प्रवास सुरुवात झाला तिथपासून आजपर्यंत जी प्रगती आहे त्याची डिटेल माहिती आहे. आपण जे अवकाशामध्ये यानं सोडली किंवा वेगवेगळे प्रयोग आपण केले किंवा वेगवेगळे स्पेस सेंटर्स निर्माण केली त्या सगळ्याच्या प्रतिकृती तिथे बघायला मिळतात, डिटेल माहिती बघायला मिळेल. प्रत्यक्ष अवकाश काय म्हणू आपण, एखादा उपक्रम आहे त्याच्यामध्ये वापरलेली वापरलेल्या वस्तू ज्या खऱ्या आहेत त्या तिथे काही बघायला मिळाल्या.
हो. हं. वा.
तिथे वेगवेगळ्या ठिकाणी टी व्ही लावले आहेत, त्याच्यामध्ये शोज वेगवेगळे आहेत आणि स्लाईड शो पण आहेत. दुसरी गोष्ट, आपण जे अवकाशी यानं सोडतो त्याच्या वेगवेगळ्या भागाच्या प्रतिकृती मैदानामध्ये आहेत, जसं की चांद्रयान एक, चांद्रयान दोन, चांद्रयान तीन वगैरे अशा सगळ्या गोष्टी.
हं.
जगातल्या ज्या पहिल्या गोष्टी आहेत स्पुटनिकसारख्या किंवा ज्या वेगवेगळ्या अवकाश यात्री आहेत त्यांची सगळी माहिती, असा खूप माहितीचा खजाना तिथे आहे. ते विक्रम साराभाई स्पेस सेंटर आपल्याला दाखवता आलं, रोहिणी रॉकेट लॉन्चिंग दाखवता आलं आणि स्पेसचं एकंदर काम कसं चाललं आहे ते आमचे शिक्षक अधिकारी यांना तिथे दाखवता आलं.
बरोबर.
माझ्या अंदाजाने साडेचार पाच तासापेक्षा जास्त त्या स्पेस सेंटरला होतो आम्ही.
बरोबर.
आणि तिथे कडक सुरक्षा व्यवस्था आहे. तिथे तिकीट आत जायला म्हणजे पास म्हणूया आपण त्याला, त्याची प्रोसेस आहे. ते ऑनलाईन प्रोसेस आम्ही एक महिना आधीच पूर्ण केली होती.
हं.
आत जायला आम्हाला मोठी अडचण आली नाही आणि अतिशय सुंदर असा अनुभव तो होता.
Vikram Sarabhai Space Centre, Thumba, Kerala.
बरोबर. ठीक आहे. याचा अर्थ असा की जे शिक्षक मुलांना तयार करतायत ते अपडेट असावेत अशा भूमिकेतून तुम्ही हा कार्यक्रम आखलात आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि आल्यानंतर सगळे आनंदी आहेत, अपडेट झालेले आहेत. वा, खूप छान वाटलं आणि सगळ्यांना कळावं यासाठी आम्ही तुम्हाला हे बोलायला या ठिकाणी बोलावलं होतं.
Cut cut.